नमस्कार मंडळी, मनोज जरांगे यांचं आंदोलन आझाद मैदानावर सुरू आहे आणि त्या आंदोलनामध्ये मनोज जरांगे यांना अट टाकण्यात आली होती की 5000 पेक्षा जास्त माणसं नसावीत, पण प्रचंड मोठ्या प्रमाणात मनोज जरांगे यांची माणसं मुंबईत आलेली आहेत आणि त्यामुळे मुंबईची गैरसोय होते. या आंदोलनाला नेमकी रसद कोण पुरवतंय याची माहिती आमच्याकडे आहे, असं वक्तव्य गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी केलेलं आहे. पंकज भोयर यांचा मीडियाने इंटरव्ह्यू घेतला, त्यामध्ये पंकज भोयर म्हणाले की नेमकी रसद कोण पुरवते याची माहिती आमच्याकडे आहे, योग्य वेळी आमचं नेतृत्व ती माहिती उघडकीस आणेल. आता खरं म्हणजे हे जे एक जनरल स्टेटमेंट आहे, पण त्यामुळे सुप्रियाताई भडकल्या. आता सुप्रियाताई या sharadpawar गटाच्या खासदार आहेत आणि मुख्य म्हणजे त्याही त्या आंदोलनाला भेट द्यायला गेल्या होत्या. तिथे जाऊन त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली की कशा प्रकारे सरकार या आंदोलकांचा अंत पाहत आहे. या सुप्रिया ताई ज्यावेळेस पंकज भोयर म्हणाले की आम्हाला त्याची माहिती आहे कोण रसद पुरवते, त्यावेळेस त्या भडकल्या आणि त्यांनी सरळ आव्हान देऊन टाकलं की जर पंकज भोयर यांच्याकडे ती माहिती असेल की रसद कोण पुरवते तर ती त्यांनी जाहीर करावी. आता पंकज भोयर यांच्याकडे ती माहिती आहे नाहीये याबद्दल मला काही बोलायचं नाही, पण सुप्रिया सुळे जेव्हा म्हणतात की ही नावं जाहीर करा, त्यावेळेस सुप्रिया सुळेंना एक गोष्टीची आठवण करून द्यावीशी वाटते. अगदी काही दिवसांपूर्वी सुप्रिया सुळे यांचे वडील अर्थातच sharadpawar यांनी एक धक्कादायक स्टेटमेंट केलं होतं आणि ते स्टेटमेंट असं होतं की विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी मला दोन माणसं येऊन भेटली होती आणि त्यांनी दावा केला होता की आम्ही निवडणूक तुम्हाला जिंकून देऊ किंवा निवडणुकीमध्ये काय जे अपेक्षित आहे ते फेरबदल करून देऊ. आता त्या दाव्यानंतर संपूर्ण देशभरात खळबळ माजली होती. खरं तर हा खूप मोठा दावा आहे. इथे केंद्रामध्ये राहुल गांधी वोट चोरीचा आरोप करतायत आणि त्यांचा आरोप होत असताना इथे पवारांनी एक पुडी सोडली. आता ते जे दोन व्यक्ती त्या जर निवडणूक आयोगाशी संबंधित असतील आणि राहुल गांधी यांच्या वोट चोरीच्या आरोपानुसार ते जर या वोट चोरीमध्ये सहभागी असतील तर शरद पवारांनी त्यांची नावं जाहीर करणं अपेक्षित होतं, पण पवारांनी ती नावं अद्याप जाहीर केलेली नाहीयेत. तुम्हाला आठवतंय का बघा मित्रांनो, मला तरी आठवत नाहीये की बाबा पवारांनी ती नावं जाहीर केली. आता पवारांनी ती नावं जाहीर केली नाहीत, ती गुलदस्त्यातच ठेवली. इथे तर सुप्रिया सुळे पंकज भोयर यांना सांगतायत की तुम्ही नावं जाहीर करा. अशा वेळेस सुप्रिया सुळेंना एक सल्ला द्यावासा वाटतो की त्यांनी आपल्या वडिलांना अगोदर सांगावं की तुम्ही तुम्हाला भेटलेल्या दोन व्यक्तींची नावं जाहीर करा, कारण हे वोट चोरीचं प्रकरण भयंकर आहे. महाराष्ट्रात त्या दृष्टीने काही झालं असेल आणि पवारांकडे जर दोन माणसं अशा प्रकारे वोट चोरीला प्रोत्साहन करणारी जात असतील तर त्या दोन माणसांची नावं पवारांनी जाहीर केलं पाहिजे, त्या दोन माणसांना अटक झाली पाहिजे, त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. इतकंच नाही तर अशा प्रकारे वोट चोरी करू होऊ शकते झाली तर राज्यातलं महायुतीचं सरकारही पडू शकतं. पण पवारांनी ती नावं जाहीर केली नाही. सुप्रिया सुळेंनी आपल्या वडिलांना सांगावं की ही नावं जाहीर करा, कारण पवारांनी ही नावं जाहीर केली तर राज्यातलं सरकार गडगडू शकतं. एवढी मोठी घटना महाराष्ट्रात घडू शकते, पण पवारांनी नावं जाहीर केली नाहीत. इथे सुप्रियाताई पंकज भोयर यांना सांगतायत की तुम्ही नावं जाहीर करा. आता वडिलांनी नावं जाहीर केली नाहीत, तसंच पंकज भोयर यांनी नावं जाहीर केली नाहीत, पण सुप्रिया सुळे यांना एवढा आग्रह काय, ती नावं जाहीर करा असं तातडीने सुप्रिया सुळे का बोलतायत? कदाचित त्यांना कुठेतरी भीती वाटत असेल का की ही नावं जाहीर झाली तर आपल्या राजकारणावर त्याचा परिणाम होईल. कारण मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला रसद कोण पुरवतं हे आता लपून राहिलेलं नाहीये. महाराष्ट्रातला बच्चा बच्चा जाणतोय की कोण रसद पुरवते, फक्त त्याचं नाव अद्याप जाहीर झालेलं नाहीये, अधिकृतरित्या जाहीर झालेलं नाहीये, पण प्रत्येकाच्या डोक्यात, मनात आणि बुद्धीत ते नाव निश्चित आहे. मग ते जाहीर होऊ नये किंवा त्या नावात आपण नाही ना याची भीती तर त्यांना वाटत नाही ना? जर पवार साहेबांनी त्यांना भेटलेल्या दोन जणांची नावं जाहीर केली तर मला वाटतं पंकज भोयर पण त्यांची नावं जाहीर करतील.
मात्र ती अपेक्षा सुप्रिया सुळेंची नाहीये. दुसऱ्यांनी अमकं करावं, दुसऱ्यांनी तमकं करावं, मराठा आरक्षणापेक्षा अनेक प्रश्न महत्वाचे आहेत असं सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या. आणि आज त्यांचं सरकार नाही म्हटल्यावर विद्यमान महायुतीचं सरकारने तातडीने आरक्षण द्यायला पाहिजे, मार्ग काढला पाहिजे असं सुप्रियाताई बोलतायत. हा दुटप्पीपणा नाही का? आणि हा दुटप्पीपणा सुप्रिया सुळेंसाठी नवीन नाहीये. अनेक वेळा त्यांचा हा दुटप्पीपणा पुढे आलेला आहे. सुप्रियांनी आपल्या वडिलांना सांगावं की बाबा, ती नावं जाहीर करा जी दोन जण तुम्हाला भेटायला आलेत. आता तर मुंबईत महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, राज्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. म्हणजेच वोट चोरी जर होणार असेल तर ती आगामी निवडणुकीसाठी देखील भयंकर आहे. विधानसभेत झाली असा पवारांचा दावा असेल तर ती या निवडणुकांमध्ये होऊ नये यासाठी तरी पवारांनी ती नावं जाहीर करायला नको का? आणि सुप्रिया सुळे यांनी आपल्या बाबांना ती नावं जाहीर करायला लावू नये का? मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.